नोटीस देऊनही ती येत नाहीये, म्हणजे प्रशासन एवढं कमकुवत आहे का? आमचा माणूस जो आज मरणाशी झुंज देतोय त्याच्या जीवाची काहीच व्हॅल्यू नाहीये.
लोकप्रिय लावणी सम्राज्ञी gautami patil पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. मात्र यावेळी कारण तिचं नृत्य नव्हे तर एक गंभीर अपघात आहे. पुण्यातील वडगाव बुद्रुक परिसरात तिच्या नावावर असलेल्या गाडीने रिक्षाला जबर धडक दिली आणि या अपघातात तीन जण गंभीर जखमी झालेत. कार चालक घटनास्थळावरून फरार झाला होता, मात्र त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या क्षणी पीडित रिक्षा चालकाच्या कुटुंबियांनी गौतमी पाटीलला अटक करा अशी मागणी केली आहे. गौतमी गाडीत होती त्यामुळे तिलाच अटक करावी असं पीडिताच्या मुलीचं म्हणणं आहे.
प्रशासनाला आम्ही आता न्याय न्याय मागतोय, ज्यामध्ये पहिली चूक तर त्यांनी ही केली की ती पंचनामा न होता गौतमी पाटील मॅडमची जी गाडी आहे ती त्या जागेवरून हलवली कशी गेली, ती हलवली कोणी, टोईन करून कोण घेऊन गेलं ती गाडी. त्या व्यतिरिक्त आमचे फिर्यादीदार पण बदलले गेलेले आहेत, त्यांचे स्टेटमेंट्स पण बदललेले आहेत. ते कोणी बदलले, ते कोणाच्या दबावाखाली बदलले गेले, त्यांना आरोपींना तो त्यांनी आरोपीचे ओळखपत्र ओळख पटवली तेव्हा आमच्यातलं तिथं कोणीच नव्हतं. त्या व्यतिरिक्त आम्हाला आरोपी अजून दाखवलेला नाहीये, आम्हाला सीसीटीव्ही फुटेजेस मिळालेले नाहीयेत. आम्ही गौतमी पाटील मॅडमच्या सगळ्या सगळ्या कॉल कॉल नंबरचा सी डी आर मागवला होता, जो मूळ आरोपी आहे त्याचा सी डी आर मागवले होते, त्याचे लोकेशन्स, गाडी भोरमधून जेव्हापासून निघाली ते एंडपर्यंत अपघात होण्याच्या ठिकाणापर्यंतच्या सगळ्या लोकेशन्स, ज्या सगळ्या सीसीटीव्ही फुटेजेस ज्यामध्ये गौतमी मॅडम आणि तो जो आरोपी त्यांनी जमा केलाय तो एकदम क्लिअर दिसेल, या सगळ्याचे आम्ही निवेदन केलं होतं पी पी आय सरांना, पण त्यांनी कोणत्याही प्रकारचे सॅटिस्फॅक्टरी रिझल्ट आज चार दिवस झाले, माझा पेशंट व्हेंटिलेटरवर आहे I C U मध्ये, तरी आम्हाला ह्या सगळ्या गोष्टींची दाहकता त्यांनी न ठेवता आम्हाला अजून अंधारात ठेवलेलं आहे किंवा आम्हाला त्यांनी गुंत गुंतवायचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यामध्ये गौतमी मॅडम गाडीत होत्या आणि गौतमी मॅडमवरच गौतमी मॅडमला समोर आणा आणि त्यांच्यावरही सगळी कारवाई केली गेली पाहिजे.
या संदर्भात पोलिसांनी वारंवार नोटिसा देऊनही गौतमी पाटील पोलीस स्टेशनमध्ये हजर होत नाही असा आरोप कुटुंबियांनी केलाय. गौतमीचा पुण्यात शो आयोजित केला असून पोलिसांवर नक्की कुणाचा दबाव आहे आणि गौतमीवर कुणाचा वरदहस्त आहे असा सवाल कुटुंबियांनी व्यक्त केलाय.
प्रशासनाला आम्ही विचारतोय तुम्ही गाडीच्या मालकिनीला का आणत नाहीये, तर ते आम्हाला वारंवार हेच उत्तर देत आहेत की आम्ही त्यांना नोटीस दिली आहे, दोनदा नोटीस दिलेली आहे, नोटीस देऊनही ती येत नाहीये. म्हणजे प्रशासन एवढं कमकुवत आहे का, मॅडमवर ते दबाव टाकू शकत नाहीये का? आमचा माणूस हा सामान्य माणूस आहे म्हणून त्यांना तो दबाव टाकायचा नाहीये. आज त्या मॅडमचे शो होत आहेत कंटिन्युअली, म्हणजे आमचा माणूस जो आज मरणाशी झुंज देतोय त्याच्या जीवाची काहीच व्हॅल्यू नाहीये का? प्रशासनावर दुसरा कुठला राजकीय दबाव आहे का दुसरा कोणता व्यक्तिगत दबाव आहे ते प्रशासनाने सांगावं किंवा आम्हाला आम्ही तुम्हाला न्याय द्यायला आम्ही पात्र नाही आहोत असं सांगावं. कारण गौतमी पाटील मॅडमची जी काही पब्लिक फिगर आहे, त्यांनी जे काय व्यक्तिमत्व आहे त्यांचं समाजात, त्या त्या खातीर आम्हाला वाटलं तर त्यांनी सहानुभूती दाखवण्यासाठी तरी ते आमच्यापर्यंत येतील, पण त्यांनी अशा कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया दिलेली नाहीये आम्हाला. याचा अर्थ काय, तर पाटील मॅडम घाबरले आहेत का?
का त्या कोणाला बॅकअप करतायत का? का ह्यामागे खरा सूत्रधार दुसराच कोणीतरी आहे? माझ्या फिर्यादी पण कुठेतरी मॅनेज झालेल्या आहेत असं मला वाटतंय.
gautami patil पोलीस स्टेशनमध्ये हजर होत नसल्याने एकूण प्रकरणाकडे संशयाने पाहिले जात आहे. गौतमीच्या ड्रायव्हरला अटक झाली असली तरी गौतमी पोलिसांच्या नोटिशीला प्रतिसाद देऊन हजर होणार का याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय.